नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
खड्डा चुकवा, रस्ता शोधा, जीव वाचवा. बोरगाव सर्कलमध्ये रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. बोरगाव परिसरात बोरगाव ते इचलकरंजी, कुरुंदवाड, पेठखियाळ, हुपरी तथा अन्य मार्गे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठमोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य प्रस्थापित झाल्याने रस्त्यावर वाहतूक करणं डोईजड झालं आहे. निपाणी तालुक्यात लोकसंख्येच्या तुलनेत दुसऱ्या क्रमांकाचे शहर म्हणून बोरगाव शहराकडे पाहिलं जातं. शिवाय सीमा भागातील मोठे आणि महाराष्ट्र लगत असणाऱ्या मोठ्या शहरांना जोडणारा मार्ग हा या शहरामधूनच जात असल्याने पंचक्रोशीत या रस्त्यावर वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे. सध्या पावसाळा असल्याने या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज न मिळाल्याने अपघाताचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे सध्या बोरगाव सर्कलवर वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. वाहतुकीची कोंडी तास दोन तास होत असून त्यामुळे प्रवासी वर्गाबरोबरच शालेय विद्यार्थ्यांनाही त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे संबंधित विभागाने व अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.